चला तर मग मॅप ॲनिमेशनच्या साहाय्याने गोदावरी नदीच्या एका महत्त्वाच्या उपनदीबद्दल जाणून घेऊ. त्या उपनदीचं नाव आहे मांजरा नदी. या मांजरा नदीला मंजिरा नदी किंवा वांजरा नदी या नावाने देखील ओळखले जाते. मांजरा नदीची एकूण लांबी सातशे चोवीस किलोमीटर आहे, पण महाराष्ट्रामध्ये तिची लांबी सहाशे सोळा किलोमीटर आहे. मांजरा नदी ही तीन राज्यांमधून म्हणजेच महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणामधून वाहते आणि शेवटी गोदावरी नदीला उजव्या तीराने म्हणजेच दक्षिणेकडून येऊन मिळते. आता आपण मांजरा नदीचा उगम कुठे होतो हे पाहू. मांजरा या नदीचा उगम बीड जिल्ह्यात पाटोदा तालुक्यात बालाघाट डोंगररांगेमध्ये होतो. यानंतर ही नदी बीडमधील पाटोदा तालुक्यातून केज, अंबेजोगाई या तालुक्यातून पुढे धाराशिव जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून प्रवास करून कासारखेडजवळ लातूर जिल्ह्यात प्रवेश करते. लातूर जिल्ह्यात प्रवेश केल्यानंतर ही नदी लातूर जिल्ह्याच्या मध्य भागातून वाहते व आग्नेयेस प्रवास करून निलंगा गावाजवळ कर्नाटक राज्यात प्रवेश करते आणि यानंतर कर्नाटकातून पुढे बिदरच्या पूर्वेस तेलंगणा राज्यात प्रवेश करते. आग्नेयेस वाहत जाताना संगरेड्डीपेठजवळ ही मांजरा नदी एकदम वळण घेते व वायव्य दिशेने वाहू लागते. या मांजरा नदीचा सुरुवातीचा प्रवास हा आग्नेय दिशेनेच असतो, पण संगरेड्डीपेठजवळ ही नदी एकदम वळण घेते आणि तिचा प्रवास वायव्य दिशेने सुरू होतो. तेलंगणामध्ये निजामाबाद जिल्ह्यामध्ये या मांजरा नदीवर निजाम सागर प्रकल्प तयार करण्यात आला आहे आणि या धरणामुळे जो जलाशय तयार झालेला आहे त्याला निजाम सागर तलाव असे म्हणतात. आता ही मांजरा नदी वायव्य दिशेने वाहताना महाराष्ट्राच्या सरहद्दीपर्यंत येऊन नांदेड जिल्हा व तेलंगणाच्या बाउंड्रीजवळ कुंदलवाडी गावाजवळ गोदावरी नदीस दक्षिणेकडून म्हणजेच उजव्या तीराने मिळते. याचा अर्थ असा की मांजरा नदी ही महाराष्ट्रातील बीड, धाराशिव, लातूर व नांदेड या जिल्ह्यातून वाहणारी प्रमुख नदी आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लातूर शहर हे मांजरा नदी काठावर वसलेले शहर आहे, हे लक्षात असू द्या. आता आपण मांजरा नदीच्या उपनद्यांबद्दल माहिती घेऊ. मांजरा नदीला डाव्या तीरावर केज नदी, लिंबा नदी, घरणी नदी, रेणा नदी, लेंडी नदी व मन्याड नदी येऊन मिळते. यापैकी घरणी नदीवर घरणी डॅम बांधलेले आहे लातूर या जिल्ह्यामध्ये. आता आपण थोडक्यात लेंडी नदी आणि मन्याड नदी याबद्दल माहिती पाहू. लेंडी नदी ही लातूरमधील उदगीर तालुक्यात उगम पावते व नांदेडजवळ महाराष्ट्र व तेलंगणा सीमेवर मांजराला जाऊन मिळते. मन्याड ही नदी नांदेड व लातूर जिल्ह्यातील नदी असून लातूर जिल्ह्यात अहमदपूर तालुक्यात उगम पावते व नांदेड जिल्ह्यातील बिलोली तालुक्यात मांजरा नदीला मिळते. मांजरा नदीला उजव्या तीरावर तवरजा नदी, तेरणा नदी आणि कारंजा नदी येऊन मिळते. त्यापैकी तेरणा नदी ही मांजरा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे हे लक्षात असू द्या. आता या तवरजा, तेरणा आणि कारंजा नद्याबद्दल थोडक्यात माहिती पाहू. तवरजा नदी ही लातूर जिल्ह्यातून वाहणारी नदी आहे आणि तिच्यावर तवरजा धरण बांधले आहे. तेरणा नदी ही मांजरा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे. तेरणाचा उगम धाराशिव जिल्ह्यात होतो व लातूर जिल्ह्यातील औसा व निलंगा तालुक्यातून ती वाहते. या नदीवर तेरणा धरण व माकणी धरण बांधलेले आहे. आता या मांजरा नदीवर व तिच्या उपनद्यांवर काही धरणं बांधलेली आहेत, ही आपण पाहिलेलीच आहेत, पण त्याचबरोबर काही बॅरेजेस देखील मांजरा नदीवर बांधलेली आहेत, ते आपण आता स्क्रीनवर पाहू. मांजरा नदीवर लासरा, बोरगाव, अंजनपूर, वंजारखेडा, वांगदरी, कारसा, पोहरेगाव, नागझरी, साई, खुगपूर, शिवानी, घरणी, डोंगरगाव, होसूर, भुसणी हे बॅरेज बांधलेले आहेत. मांजरा नदीचा उपयोग प्रामुख्याने जलसिंचनासाठी होतो आणि मांजरा नदी खोरे हे सुपीक असल्याने येथील लोकांचा प्रमुख व्यवसाय शेती हा आहे. मांजरा नदीच्या वरच्या खोऱ्यात प्रामुख्याने ऊसाचं पीक घेतलं जातं आणि खालच्या खोऱ्यात ज्वारी, कडधान्य, तेलबिया यांचे उत्पादन होते. तर ही होती मांजरा नदी आणि तिच्या उपनद्यांबद्दलची संपूर्ण माहिती. मांजरा नदी ही शेवटी गोदावरी नदीची उपनदीच आहे. या मांजरा नदीबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मॅप ॲनिमेशनच्या साहाय्याने खूप छान प्रकारे समजली असेलच. तर या व्हिडिओला मॅक्सिमम शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep studying smartly. All the very best.